सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकोणतीस नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर प्रथमतः एकोणतीस नोव्हेंबर हा ठक्कर बाप्पा अली सरदार जाफरी आणि गुरबचन सिंग सलारिया यांची जयंती या दिवशी साजरी केली जाते. तसेच एकोणतीस नोव्हेंबर हा दिवस रतनजी दादाभाई टाटा आणि ओंकारनाथ श्रीवास्तव यांची पुण्यतिथी म्हणून देखील साजरा केला जातो. आता आपण एकोणतीस नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे सत्याहत्तर थॉमस एडिसन यांनी पहिल्यांदा फोनोग्राफचे प्रात्यक्षिक केले. एकोणीसशे पंचेचाळीस युगोस्लोव्हाकिया युगोस्लोव्हिया प्रजासत्ताक बनले. एकोणीसशे त्रेसष्ट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष लिंडन बी जॉन्सन यांनी जॉन एफ केनेडी यांच्या हत्येची चौकशी करण्यासाठी वॉरन समिती नेम नेमली. एकोणीसशे बहात्तर अटारी यांनी पोंग हा गेम प्रकाशित केला. एकोणीसशे शहाण्णव नोबेल पारितोषिक विजेत्या समाजसेविका मदर तेरेसा यांना त्यांची मायभूमी अल्बानियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार गोल्डन ऑनर जाहीर. दोन हजार शास्त्रीय गायक गुलाम मुस्तफा खां आणि घटमवादक टी एच विक्कू विनायकराम यांना उस्ताद हफीज अल खां स्मृती पुरस्कार. दोन हजार दक्षिण आफ्रिकेचे माजी अध्यक्ष डॉक्टर नेल्सन मंडेला व बांगलादेशच्या ग्रामीण बँकेस शांती शांतता पुरस्कार जाहीर. आता आपण एकोणतीस नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे तीन ऑस्ट्रेलियन भौतिकशास्त्रज्ञ क्रिश्चियन डॉपलर यांचा जन्म. अठराशे एकोणपन्नास ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ सर जॉन अँब्रोज फ्लेमिंग यांचा जन्म. अठराशे एकोणसत्तर समाजसेवक अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर उर्फ ठक्कर बाप्पा यांचा जन्म. अठराशे चौऱ्याहत्तर नोबेल पारितोषिक विजेते सेरेब्रल एन्जिओग्राफी तंत्राचे निर्माते अंतोनिया मोनीज यांचा जन्म. एकोणीसशे सात प्रसिद्ध लेखक गोपीनाथ तळवलकर यांचा जन्म. एकोणीसशे आठ तमिळ चित्रपट अभिनेता एन एस कृष्णन यांचा जन्म. एकोणीसशे एकोणावीस International Federation of Body Building and फिटनेसचे सहसंस्थापक जोई विडर यांचा जन्म. एकोणीसशे वीस स्पेंडेक्सचे निर्माते जोसेफ शेवर्स यांचा जन्म. एकोणीसशे सव्वीस लेखक पत्रकार प्रभाकर नारायण उर्फ भाऊ उपाध्ये यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस फ्रान्सचे बत्तीसवे राष्ट्रपती जाक शिराक यांचा जन्म. एकोणीसशे त्रेसष्ट भारतीय उद्योगपती ललित मोदी यांचा जन्म. एकोणीसशे सत्याहत्तर पाकिस्तानी क्रिकेटपटू युनिस खान यांचा जन्म. एकोणीसशे शहात्तर अमेरिकन अभिनेते चॅडविक बॉसमन यांचा जन्म. एकोणीसशे एकोण एकोणतीस नोव्हेंबर हा दिवस रतनजी दादाभाई टाटा आणि ओंकारनाथ श्रीवास्तव यांची पुण्यतिथी म्हणून देखील साजरा केला जातो. आता आपण एकोणतीस नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया.
अठराशे सत्त्याहत्तर थॉमस एडिसन यांनी पहिल्यांदा फोनोग्राफचे प्रात्यक्षिक केले. एकोणीसशे पंचेचाळीस युगोस्लोव्हाकिया युगोस्लाव्हिया प्रजासत्ताक बनले. एकोणीसशे त्रेसष्ट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष लिंडन बी जॉन्सन यांनी जॉन एफ केनेडी यांच्या हत्येची चौकशी करण्यासाठी वॉरन समिती नेम नेमली. एकोणीसशे बहात्तर अटारी यांनी पोंग हा गेम प्रकाशित केला. एकोणीसशे शहाण्णव नोबेल पारितोषिक विजेत्या समाजसेविका मदर तेरेसा यांना त्यांची मायभूमी अल्बानियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार गोल्डन ऑनर जाहीर. दोन हजार शास्त्रीय गायक गुलाम मुस्तफा खां आणि घटमवादक टी एच विक्कू विनायकराम यांना उस्ताद हफीज अल खां स्मृती पुरस्कार. दोन हजार दक्षिण आफ्रिकेचे माजी अध्यक्ष डॉक्टर नेल्सन मंडेला व बांगलादेशच्या ग्रामीण बँकेस शांती शांतता पुरस्कार जाहीर. आता आपण एकोणतीस नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे तीन ऑस्ट्रेलियन भौतिकशास्त्रज्ञ क्रिश्चियन डॉप्लर यांचा जन्म. अठराशे एकोणपन्नास ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ सर जॉन अँब्रोज फ्लेमिंग यांचा जन्म. अठराशे एकोणसत्तर.